येवला शहरातील प्रसिद्ध महामृत्युंजय मंदिरात कराआष्टीच्या पावनदिनानिमित्त शिवशक्ती यज्ञ तसेच चंडी यागाचं आयोजन भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. मंदिर परिसरात 5 कुंडांची विशेष स्थापना व्यवस्था करण्यात आली होती. यज्ञ सोहळ्याचा प्रारंभ वैदिक मंत्रोच्चार आणि पूजा अर्चना करून करण्यात आला. वेळी वेदज्ञ ब्राह्मणांच्या साक्षीनं विधिवत पूजा, हवन, आहुती आणि रुद्राभिषेक करून धार्मिक विधी पार पाडण्यात आले. सकाळपासूनच सुरू झालेला हा यज्ञ सोहळा दिवसभर भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. महामृत्युंजय मंदिरात याप्रसंगी मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून भगवान शिव आणि मातेशी प्रार्थना केली. परिसरात हर हर महादेवच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं.
ह्रीं मृत्युंजय महादेव त्राहिमाम शरणागतम जन्म मृत्यू जरा व्याधी पीडितम कर्मबंधनैः. आपण या मृत्यूलोकात मनुष्य रूपाने आलेलो आहोत आणि प्रत्येकाला आपल्याला महामृत्युंजयाकडे जायचं आहे. तर ह्या येवल्या शहरातल्या महामृत्युंजय मंदिरात सालाबाद प्रमाणे या दिवशी खरा अष्टमीच्या दिवशी आपलं मृत्यूचं भय कमी होण्यासाठी, आपल्याला शक्ती मिळण्यासाठी आणि आपलं जीवन चांगलं जगण्यासाठी, चांगलं जाण्यासाठी आपण हे कराष्टमीच्या दिवशी शक्ती मिळावी म्हणून हवन करतो. कारण परमेश्वराजवळ काय मागायचं? अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम. आपलं मरण कसं अनायासेने झालं पाहिजे, दैन्यरहित झालं पाहिजे आणि आपल्याला त्याची प्रतिकार शक्ती, ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. तर शिव आणि शक्ती, तर म्हणून आपण आज शिव आणि शक्तीचा याग केलेला आहे. त्याच्यात सप्तशती चंडीच्या मूळ मंत्राचं हवन केलेलं आहे, तसंच कुंकुमार्चन केलेलं आहे. सर्व देवता स्थापन करून आणि सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने आणि मृत्युंजयाजवळ प्रार्थना केलेली आहे. या मृत्युंजयातल्या सर्व सदस्यांना आणि जे पूजेला बसले होते त्या सर्वांना महामृत्युंजय प्रतिकार शक्ती देवो हीच मी महामृत्युंजयाच्या चरणी प्रार्थना करतो. आहेत त्यामुळे 5 कुंडी केले होते, पंचकुंडी यज्ञ केला आणि पाचही कुंडावर प्रत्येक कुंडावर साधारणपणे 10 ते 15 व्यक्ती म्हणजे सहकुटुंब, सहपरिवार, पत्नी सह यजमान बसलेले होते. सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आहुत्या योग्य दिल्या आणि सगळं होम हवन झाल्यानंतर आपली आहुती पोचल्याचा आम्हाला नारळाने आवाज दिला आणि आम्हाला पावती पण मिळाली. तर झालेली सेवा मृत्युंजयाच्या चरणी काही चूक भूल असेल आमच्याकडून, यजमानाकडून झाली असेल तर तरी आम्हाला क्षमा करावी आणि आम्हाला प्रत्येक क्षणाला ताकद द्यावी म्हणून या शिवशक्ती यागाचं फलित आम्हाला मिळावं अशी प्रार्थना करतो.